हाय सगळ्यांना. तर बघा, आज सकाळपासून काय व्हिडिओज बनवला नाही. आज रविवार आहे बघा. आणि तुम्हाला तर माहिती आहे, बहीण इथंच होती बरे बरेच दिवस झालं. आणि चार दिवस काल झालं बघा हॉस्पिटलमध्ये होते. आज आता पाचवा दिवस. तर तिला सकाळीच दवाखान्यात सोडलं होतं आणि आता ती गेली घरी बघा तिच्या. तर काल आमचं शूटिंग पण चालू होतं. काल मी कपडे धुवायचे ठेवून तशी शूटिंगला ह्यांच्याबरोबर गेले होते. आल्यानंतर पण लय धावपळ झाली. तिच्यापुरता आधी डबाही करून दिला, ते पण तुम्ही बघितलंच असं. आणि परत दवाखान्यात आल्यानंतर दुर्गा लागली रडाय. अर्धा तास रडली. स्वयंपाकाला झाला उशीर, करू देत नव्हते. अकरा साडे अकरा वाजल्या जेवाय, स्वयंपाक करायला वाजल्या अकरा. मग तिथनं पुढं कपडे काय धुणं झालं नाही. मग कपडे आता धुवून टाकले कालचे ना आजचे दोन दिवसाचे म्हणून. आणि मगाशी पण बघा बहिणीला सोडवायचं होतं म्हणून, म्हणजे तिच्या घरी गेले ना ते. आता असं म्हणतात की हॉस्पिटलमधनं सुटल्यानंतर कोणाच्या घरी असं थांबू नये, बहीण असो नाही तर कोणी का असं नाही, तिकडं जिथं थांबायचं आहे तिथंच थांबायचं बघा. म्हणजे जिथं काय ते बाळातपण करायचं आहे तिथंच थांबायचं, एक तर सासरच्या घरी तरी नाही तर एकतर माहेरी तरी बघा, असं म्हणतात. मग ती गेली आता खेडला तिच्या तिकडं सासरी. मग दाजी, आत्या आणि पूजा आणि बाळ तिकडं त्यांच्या घरी गेल्यात. भाऊजी गेला सोडवायला. दाजींनी गाडी बोलवली होती त्यांच्या गावाकडनं, पण काहीतरी घोटाळा झाला, काय झालं काय माहीत नाही त्या गाडीचं, म्हणून मग भाऊजींची गाडी घेतली. तसं पण भाऊजींना पण लग्नाला जायचं होतं, कुठं आहे तिकडं काय माहिती नाही, कुठल्या गावाला. मग भाऊजी म्हणलं सोडवता आधी, मग जातो लग्नाला परत आल्यानंतर माघारी. मग दा भाऊजी गेलात बघा लग्न ते सोडवायला, मग आल्यानंतर जाणार लग्नाला म्हणून. तर सकाळी पण लय राडा उठला होता. रात्री पण काय भांडी घासली नव्हती, जीव कंटाळून गेलता बघा, नुसता कंटाळा आलता, जीव वैतागून गेलता पार. मग भांडी कपडे तसेच ठेवले होते. उठल्या उठल्या भांड्याचा पाळा घासला, पारुसं काढलं. ओम काय करतोय? मग स्वयंपाक केला, चपात्या केल्या, भाजी केली. ह्यांनी चिकन आणलं होतं आणि रात्री पूजाला दिली ते अंड्याची भाजी पातळ, आणि असं मगाशी दिलं चिकन बघा, त्याचा रस्सा म्हणजे मिठाचं सूप. पण ते काय जेवणली नाही बघा, कारण सोडलं होतं दवाखान्यातनं आणि दाजीने दोन तीन वेळा येडं घातलं होतं. दाजी म्हणलं असू द्या, घरी गेला खाईन. त्याला दिलं डब्यात बांधून आणि चपात्या पण दिल्या. म्हणलं एका टायमाचा डबा द्यावा. तिथं गेला पण बाळाची पाचवी करायची बघा संध्याकाळ, मग त्यांचं ते घरदार नीट करायचं, आंघोळ्या आणि ते त्यांचं. मग पूजाला पण आंघोळ नाही, हां दवाखान्यात गेल्यापासून आंघोळ नाही टाकत म्हणलं, बहुतेक आंघोळ नसत्या करत, मला काय एवढं माहिती नाही. तर असं त्या गेल्यात घरी आत्या आणि बाळाला पण आंघोळ घालत्या, दोघं जणी करत्या ना. आणि इकडं आता हो दुर्गा पाणी घेऊन गेले आणि झोपल्यात. ओम तो राडा घालू नको. आणि आपा पण म्हणतात जायचंय.
तर मगाशी मी सगळा पसारा ठेवून गेली होती बघा दवाखान्यात. म्हणलं बाळाला बघावं आणि तिची पण गाठ घ्यावं. गेलो होतो आधी दोनच मिनटं दाजींपाशी डबा दिला होता, चपात्या ते भाजी ती मिठाची बघा. आणि ह्यांनी गेले ते ड्रेस आणायला दुकानात, म्हणून मी गेले ह्यांच्या संग मागणं. मग गेले लगेच ते तिकडं खेळलं. आणि इकडं टाकलं कपडे धुवून बघा. कपडे पण धुवून झाले, बेडशीट लय खराब झालं ते पण धुतलं, कालच काढलं होतं धुवायला. इथं टाकल्यात कपडे वाळायला असे शेजणी कपडे टाकले दोरीवर इकून तिकून असे असे टाकल्यात वाळायला. चावले असले तरी वाळतात बघा लगेच. तरी पण अजून रगा धुवायच्या राहिल्या. तर दवाखान्यात दिलते बघा मी रगा हातरायला, त्या राहिल्या धुवायच्या. ही बारकी चिरकी आपली कपडे एवढी कालची आजची म्हणून धुतल्यात.
ए, वमे कप.
आणि बाहेरचं पण झाडलं नाही आज तर, एवढा कचरा नव्हता पण आता पडल्या पाला, थोड्या वेळा झाडा म्हणलं. आणि ऊन तर लय लागतं या.
ए, वमे.
पाणी पण गेलं नळाचं, दोन चार भांडी घासून झाली, पाणी गेलं, किचन थोडं नीट केलं. आणि मग बाकीचे भांडे हाय असे ठेवली. म्हणलं थोडंसं लोळावं आता उन्हात आणायचं, मला पण लय हातपाय गळटलेलं होतंय, म्हणून म्हणलं थोडा आराम करा, उठल्यानंतर भांडे घासा मग फरशी पुसा म्हणलं. वाळली पण कपडे अर्धा तास झालं कपडे धुतलेले, हडकले चांगले थोडे थोडे, ऊनच आहे तेवढं कडक. काय करताय?
अरे.
झोपला म्हणतात, उठला पण लगेच. आपा पण जायचं म्हणतात, आपणला म्हणलं राहावा, आपा म्हणतात तिकडं जातो पूजाकडं मुक्कामाला. म्हणलं कशाला तिथं, म्हणजे नाही का कशाला उगा अडचण, तिथं बाळ आहे, परत अजून पूजा आत्या आहे नाही का. पण आपणला वाटतं जावं, म्हणलं जावं मग तुमच्या मनाने बघा म्हणलं. म्हणजे त्यांचा ते राडा उठणार कुठं पाचवी कुठं काय करायचं. भाऊजींचा फोन आला, घर साफ करायचं,
डोळे. डोळे त्यांचे. हे.
त्यांची त्यांची कामं चालणार. आणि मी चपात्या पण त्या दोघा तिघा पुरत्या दिल्या, पूजाला काय चपाती नाही खायची, भाकर.
डोळे त्यांना असे.
फोन आला की व्हिडिओ कट होतो बघा. आता नुसतं कट जुळवावं लागतं, म्हणलं आता सरसकट व्हिडिओ घ्यावा आणि टाकावं. आणि एडिटिंग करायला व्हिडिओ पण नव्हता बनवला सकाळपासून, कारण गडबडच होती तेवढी. मग मी दवाखान्यात आल्यानंतर जेवण हे केलं, एकटीच राहिली होती जेवायची. मग आपणला म्हणलं राहावा इथं आजच्या दिवस, आणि तुम्हाला जायचं तर मग उद्या पूजापासून गाडी घेऊन जावा म्हणलं, असं म्हणजे नाही का, म्हणजे तिथे एकच खोली ना, मग त्यात सगळा एवढा पसारा आहे, म्हणून मी ह्या ह्यानं म्हणलं होतं. अजून काय बोलत होते ते पण विसरून गेलं बघा. आणि आता कड पण जोडावं लागतं. तर आता आप्पा मग अशी पण म्हणत होतं मी जातो म्हणलं दुपारच्या पुढं बघू आता, म्हणलं जावं तुमच्या मनाने बघा म्हणलं. आता मी तरी काय म्हणू ना.
जोपर्यंत बघा पूजा होते दवाखान्यात तोपर्यंत मी ना रोज जात होते बघा. आणि एक दोन दिवस थांबले होते बघा. आणि परत ह्या दोन दिवसात मला थांबताच आलं नाही तिथं. घरचं पण काम असायचं आणि शूटिंग पण लावलं होतं ना. एक दिवस कॅन्सल झालं आणि काल केलं बघा. त्याच्यामुळे मला काय दोन दिवस थांबता आलं नाही. पण डबा द्यायला गेल्या गाडी घेऊन यायची, एक तास तिथं थांबायची आणि यायची बघा. मग त्या बाळाला घेतलं म्हणजे मला सोडूच वाटत नसायचं. मग आता पण मगाशी जाताना पण त्याला घेतलं होतं मी. त्यालाच म्हणते तिला, ते तोंडात येते ना सारखं, त्याच्यामुळं सवय नाही. इथलं ह्याला त्याला म्हणायचं तिला म्हणायचं, त्याच्यामुळं ते शब्द सारखे तोंडात येतात. मग दिलं थोडा वेळ घेऊन आत्यांजवळ दिलं बघा पिल्लूला बारकशा. मग ते गेले घरी. आता म्हणलं दोन चार दिवसांनी जावं तिच्याकडं बघा परत अजून एकदा, तिला थोडंसं खायला हे करून न्यावं म्हणलं. ते असतं ना शुकडा डिकोडा हे काय असतं, गरा साखर अजून काय काय असतं, तूप हे नाही का असं ते, मग ते घेऊन जावं म्हणलं. आणि बाळाला अजून काहीतरी आता सध्या बघा एक ड्रेस घेतला त्यांना म्हणलं दोन ड्रेस आणा तात्पुरतं. त्यांनी एकच आणला पण चांगला भारीतला आणला. मग ते पण गडबडीत आणला बघा, लय गडबडीत म्हणजे असं गेलं की असं आलं लगेच. मग नुसता ड्रेसच आणला आणि दिला. आत्या दाजी म्हणले कशाला, म्हणलं असू द्या राहू द्या म्हणलं, घरी गेल्यावर घाला पाचवी पूजल्यानंतर नाही का ते पूजा हे केल्यानंतर असू द्या म्हणलं. मग ठेवला. मग म्हणलं येतो म्हणलं दोन चार दिवसांनी. पण विषय असा आहे की आणखीन शूटिंग लावायचं आहे, बघू आता ह्या दोन चार दिवसात जाणं नसतं होत, बघू दोन चार दिवसांनी आणखीन दोन दिवस पाच सहा दिवसांनी ह्या आठवड्यात एखाद दिवशी वेळ काढून जायचं आणि लगेच गाडी घेऊन माघारी यायचं. तर असा विषय आहे. आणि आप्पाने बघा आप्पाची पिशवी तिथं भरून ठेवली. आप्पा पण आता निघणार आहेत थोड्या वेळाने, जातो म्हणतात. आप्पा पण गेलते बघा काल दवाखान्यात बाळाला बघायला आणि पूजाला बघायला. त्यांची गाडी घेतली आणि बाळाला पण मांडीवर घेतलं होतं. मग आता म्हणतात जातो मी खेडला. म्हणलं जावा मग, जायचं तर मी राहावा म्हणते पण नाहीत राहत. म्हणलं आजच्या दिवस राहावा आणि उद्याच्याला जावा म्हणलं. मग गाडी घेऊन तसं सावडीला घरी जायचं म्हणतात. असू द्या त्यांच्या मनाने आता. तर मला आता भांडी घासायच्या तर आणि फरशी पुसून घ्यायची. मला लय वैताग आला पण आता भूक तर लागली अजून. सकाळी जेवण नव्हतं केलं, आता आल्यावर जेवली बघा. किती वाजल्या होत्या, साडेबारा. साडेबारा वाजता जेवण केलं आणि सकाळी चहा पिले होते. आता भूक लागली काम करून करून. आता दोन तीन रगा आहेत धुवायच्या, आता पण धुवून वाळ टाकल्या ना वाळत्यान. पण असं होतंय की सगळं संकटच केलं ना लय पटापटा, असं हातपाय गळटल्याने होतंय बघा. असं थरथर कापल्यासारखं होतं, मग कामच करता येत नाही, धाप भरलेलं होतं. म्हणून म्हणलं त्याचं काही नडत नाही. आता सध्या उन्हाळ्याचा दिवस आहे आणि लय उकडतं संध्याकाळी पण. एक दोन आहे शिल्लक, म्हणून म्हणलं उद्या धुवून टाकावं, आता राहून द्यावा म्हणलं. आता धुवायला काय आता पण धुईन, लय अडाणी होतं आहे. म्हणलं थोडा बसा. आज व्हिडिओ पण नव्हता घेतला सकाळपासून. सगळ्या किचनवर राडा, सगळ्या दिवाणवरती राडा, हॉलमध्येच नव्हता तेवढा. आणि दवाखान्यातले कपडे आणलेले दाह्यांनी टाकले बेडवरती. मग आल्यानंतर सगळं आवरलं, मग ठेवलं एका बाजूला.